नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रीय समाज पक्ष या विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून विक्रम ढोणे यांनी सहा नंबर अ, प्रभागातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. निश्चित सहा नंबर प्रभागातील जनतेला एक सर्वसामान्यांसाठी अहोरात्र काम करणारा, एक ज्याच्या हाताला धरून माणूस काम करून घेऊ शकतो असा आपल्या सगळ्यांचा हक्काचा आपला माणूस विक्रम भैया ढोणे हे निवडणूक लढवत आहेत आणि आज त्यांचा आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निश्चित या विकास आघाडीच्या माध्यमातून विक्रम भैया ढोणे हे चांगल्या मताधिक्कीने विजयी होतील हा आम्हाला विश्वास आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या महायुतीच्या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला माननीय जानकर साहेब असतील, माननीय माजी आमदार विक्रमदादा असतील, यांनी प्रभाग क्रमांक सहामधून निवडणुकीची संधी दिलेली आहे आणि सर्वसामान्य मतदारांच्या जोरावरती आजपर्यंत केलेल्या कामास केलेल्या कामाच्या जोरावरती आणि इथून पुढेही सर्व या प्रभागातील, या शहरातील सर्वसामान्य नागरिकांना शासकीय योजना असतील, विविध योजना असतील, शहर स्वच्छ असेल, शहराचं आरोग्य असेल, शहराचा क्रीडा विभाग असेल, सर्व सुधारण्यासाठी आणि शहरातील नागरिकांना आपला सर्वसामान्यांच्या हक्कासाठी स ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्ती निश्चित आमच्यासोबत आहे. प्रभागातील नागरिकांच्या आग्रहाखातर आम्ही ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं निश्चित प्रभागातील नागरिक आम्हाला आशीर्वाद देतील असा विश्वास आहे आणि जानकर साहेबांच्या नेतृत्वाने, विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आम्ही निश्चित जिंकू आणि नगरपालिकेवरती काँग्रेस रासपचा झेंडा फडकेल असा एक आम्हाला विश्वास आहे.
मधून विक्रमदादा ढोणे यांची उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. खरं म्हणजे प्रामुख्यानं प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येकांच्या लग्नात, मयत, वाढदिवस, बाकीचे कोणतेही कार्यक्रम असू द्या, त्या तळागाळापर्यंत पोचण्याचं काम आमच्या विक्रमदादा ढोणेनं केलेलं आहे. आम्हाला एक विश्वास आहे की विक्रमदादा ढोणे तिथं चांगल्या पद्धतीनं प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून येणार, हा आम्हाला आत्मविश्वास आहे. आमचा विचार हा फुले शाहू आंबेडकर या विचारांना घेऊन जाणारा एक विचार आहे. त्यामुळं त्या ठिकाणी महा आमची जी युती आहे, जे काँग्रेस रासप युती आहे, या युतीमधून चांगल्या मोठ्या प्रचंड मताने आमचा विक्रमदादा ढोणे त्या ठिकाणी निवडून येणार आहे.